सकाळी ऑफिसमध्ये पोहोचल्यावर सरळ सरळ कामाला सुरुवात करण्याऐवजी काही हलकी फुलकी स्ट्रेचिंग एक्सरसाइज केली तर दिवसभर ताजेतवाने आणि उत्साही वाटू शकतं. तासन तास एका जागी बसून काम केल्याने शरीर थकायला लागतं, स्नायूंवर ताण येतो आणि रक्तभिसरण कमी होतं. पण हेच टाळण्यासाठी काही सोप्या स्ट्रेचिंग एक्सरसाइज नक्कीच मदत करू शकतात. तर ऑफिसला गेल्यावर कुठल्या स्ट्रेचिंगने सुरुवात करावी, चला तर पाहूयात. पहिली म्हणजे नेक स्ट्रेच. मानेचा ताण कमी करण्यासाठी लॅपटॉप समोर काम करताना मानेवर प्रचंड ताण येतो, त्यामुळे थोडं नेक स्ट्रेच करा. मान हळूहळू उजवीकडे, नंतर हळूहळू डावीकडे, पुढे आणि मागे वाकवा. दहा ते वीस सेकंद याचा सराव करा आणि बघा, मानेतील ताठरपणा लगेच कमी होईल. दुसरी म्हणजे शोल्डर रोल. खांद्यांचा जडपणा दूर करण्यासाठी खूप वेळ स्क्रीन समोर बसल्याने खांदे आखडतात. यावर उपाय म्हणजे शोल्डर रोल. बसल्या जागीच खांदे गोलाकार पद्धतीने फिरवा, आधी पुढे आणि नंतर मागे. दहा दहा वेळा करा आणि लगेचच हलकं वाटेल. तिसरी स्ट्रेचिंग आहे हँड्स अप स्ट्रेच. हातांवरील ताण कमी करण्यासाठी लॅपटॉपवर टायपिंग करताना हात आणि मनगटांवर ताण येतो. यावर उपाय म्हणजे हँड्स अप स्ट्रेच. दोन्ही हात वर उचला, बोटं एकत्र करा आणि शरीर वरच्या दिशेने ताणून धरा. फक्त दहा सेकंदाचा हा स्ट्रेच आणि संपूर्ण शरीराला रिलॅक्स करेल. आणि चौथी स्ट्रेचिंग आहे पोट आणि कंबर मजबूत करण्यासाठी, ती म्हणजे साईड स्ट्रेचिंग. एकाच पोझिशनमध्ये बसल्याने कमरेवर ताण येतो, त्यामुळे खुर्चीत बसून हळूहळू उजवीकडे आणि डावीकडे वाकण्याचा प्रयत्न करा. दहा सेकंद या पोझिशनमध्ये राहा. यामुळे केवळ कंबर बळकट होत नाही तर साईड फॅट कमी होण्यासाठीही मदत होते. आणि आता पाचवी स्ट्रेचिंग आहे लेग स्ट्रेच. पायांना बळकटी देण्यासाठी बराच वेळ बसल्यामुळे पाय आखडतात, गोळे येतात. यावर उपाय म्हणजे लेग स्ट्रेचिंग. भिंतीचा किंवा टेबलचा आधार घ्या, एक पाय मागे घ्या आणि हळूहळू गुडघे वाकवा. दहा सेकंद या स्थितीत राहा आणि मग दुसऱ्या पायाने करा. त्यामुळे रक्तभिसरण सुधारतं आणि पाय हलके होतात. तर मग कामाला सुरुवात करण्याआधी स्ट्रेचिंग करणार ना? ही पाच छोटीशी स्ट्रेचिंग एक्सरसाइज ऑफिसमध्ये आरामात करता येतात आणि याचा फायदा दिवसभर जाणवतो. त्यामुळे उद्या सकाळी ऑफिसमध्ये गेल्यावर हे स्ट्रेचिंग ट्राय करा आणि ताजेतवाने दिवसाचा आनंद घ्या.